SOLAPURमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने आज कुणबी, एस सी आणि एस बी सी जातीच्या जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी आंदोलन करत प्रशासनाचा तीव्र निषेध नोंदवला. प्रहारकडून आरोप करण्यात आला की जात पडताळणी कार्यालयातील काही अधिकारी कर्मचारी हे विद्यार्थ्यांकडून लाखो रुपयांची मागणी करत आहेत. तीन ऑगस्ट ही प्रवेश प्रक्रियेची अंतिम तारीख असूनही जात प्रमाणपत्र न दिल्यामुळे अनेक विद्यार्थी अडचणीत आले आहेत. या पैशांच्या मागणीचा निषेध करण्यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी जात पडताळणी कार्यालय परिसरात भीक मागून अधिकाऱ्यांना पैसे द्या आणि प्रमाणपत्र मिळवा असा उपरोधिक संदेश देत प्रशासनाविरोधात आंदोलन छेडले. आंदोलन अजित कुलकर्णी आणि प्रहार पदाधिकाऱ्यांनी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष तथा अपर जिल्हाधिकारी मंजुषा मिसकर यांची भेट घेतली. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच ही प्रकरणे मार्गी लावू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे, जे आपण कुणबी असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, एसबीसी असेल, अनेक एस चे दाखले असतील, तर त्या दाखल्यासाठी यांनी एजंट ठेवलेले आहेत. त्या एजंटामार्फत पन्नास हजार, साठ हजार, चाळीस हजार अशा रकमा घेऊन हे सर्टिफिकेट वितरित करत आहेत. सर्टिफिकेट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, जेणेकरून शाळेत हे कास्ट व्हॅलिडिटी जे विद्यार्थ्यांना महत्वाचे आहे, विद्यार्थ्यांचे ऍडमिशन थांबलेले आहेत, जे अपंग असतील, दिव्यांग असतील, जनसामान्यांच्या जे काही कास्ट व्हॅलिडिटी आहेत त्यांनी पेंडिंग ठेवलेले आहेत. दहा हजार सर्टिफिकेट दिलं म्हणते साहेब. साहेबांना तुमच्या मार्फत विचारा, दहा हजार सर्टिफिकेट कधी वितरित केले? प्रत्येकाला पैशाची मागणी करणे, जाणून बुजून त्रास दिले. शासनाचा जी आर काय म्हणतो की एखाद्या जर आपल्या नातेवाईकाला जर सर्टिफिकेट मिळालं असेल तर कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धत त्याला कागदपत्र वगैरे न मागता तरी सुद्धा ह्यांनी त्यांच्या नातेवाईकाला, पुतण्या असेल, काका असेल, काकू असेल, तर त्यांच्या नातेवाईकाला काय करतात माहिती का? सुनावणी लावतात. सुनावणीत हे तारखा देतात, वेळ जवळजवळ सहा महिने वर्ष घालवतात. अशा सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त या पैशासाठी करतात.